आपण पाहत आहोत स्थानिक किंमत संदर्भात महत्वाच्या ट्रिक्स. 7,95,421 या संख्येतील 9 या अंकाची स्थानिक किंमत किती? उदाहरण अगदी सोपं आहे. पर्याय पहिला 9000, पर्याय दुसरा 900, पर्याय तिसरा 90,000, चौथा पर्याय 9 लाख म्हणजे 9 लक्ष. सोडवणार कसं? अगदी सोपं आहे. माझ्यासोबत ट्रिकनुसार अंकाची स्थानिक किंमत लिहिताना त्या अंकापुढे जेवढे अंक येतात तेवढे शून्य त्या अंकापुढे लिहिणे. दिलेल्या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे तर 9 या अंकाची, म्हणजेच तो 9 जशाला तसा मी लिहिणार. 9च्या समोर जेवढे अंक आहेत तेवढे काय देणार? शून्य देणार. 1 2 3 4 म्हणजे किती? 1 2 3 4. आणि हे काय असेल तुमचं आन्सर. ही होती आजची शॉर्ट ट्रिक.
पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. Platform smart YouTube channel My Pocket Study तर्फे मी घेऊन येत आहे. एकही रुपया न खर्च करता फक्त तुमची इन्व्हेस्टमेंट आणि तुमची जिद्द, तुमची मेहनत त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होणार आहे. My Pocket Study YouTube channel वरती डेली बेसिस वरती PYQ विश्लेषण प्लस स्पष्टीकरण आणि त्यामध्ये फ्री टेस्ट सिरीज तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा.